माझ्या वाढदिवसानिमित्त गेली सततच्या एक चार ते पाच दिवस झालं विविध सामाजिक उपक्रम आमचं स सोनी सावरकर मित्रपरिवार यश्वा फाउंडेशन विविध सामाजिक उपक्रम घेत आहे यामध्ये आपण काल परवा दोन ते तीन दिवस के वाय सी के आधार कार्ड अपडेट नवीन आधार कार्ड दुरुस्ती नवीन आधार कार्ड काढणं आयुष्यमान भारत लाडकी बहिणी योजना या विविध योजना दोन ते तीन दिवस आम्ही आ, या माझ्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी केलं आणि यामध्ये एक हजार लोकांनी के वाय सी आयुष्यमान भारत आणि लाडकी बहीण के वाय सी केलेल्या आहेत आणि तसंच काल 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 कालच मुखबदीर शाळेवर खाऊ वाटप आणि साहित्य वाटप केलं तसेच आपल्या वृद्धाश्रमामध्ये निष्टांग जेवणाचं नियोजन केलं होतं व आज सकाळपासून महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे या महा आरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप मोफत मृत्यूबिंद तसेच सर्व शस्त्रक्रिया आरोग्य विभागाच्या मोफत करण्याचं आज आयोजित केले आहे आणि या शिबिरामध्ये सकाळपासून भरपूर लोकांनी या आरोग्य शिबिरामध्ये भाग घेतला आहे आणि दोनशे ते अडीचशे तीनशे लोकांपर्यंत चष्मे वाटप झालेलं आहे आणि दीडशे ते दोनशे लोकांपर्यंत आरोग्य तपासणी झाले आहे आत्तापर्यंत पाचशे ते सहाशे लोकांची आरोग्य तपासणी झाली आहे आणि तसेच पाच वाजेपर्यंत कमीत कमी एक हजार आरोग्य शिबिरामध्ये रुग्णाची सेवा होईल हे अपेक्षित आहे आणि आरोग्य उत्फूर्त असा प्रतिसाद आहे मान्य शहाजीबापू पाटील हे आमचे मार्गदर्शक आहेत आम्ही पहिल्यापासून शहाजीबापूंचं मार्गदर्शनाखाली काम करतो गेले अनेक वर्ष मा म ते आम्हाला शुभेच्छुक म्हणून आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध सामाजिक उपक्रम आयोजित करतो या शिबिराचं आम्हाला त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही त्या शिबिराचं आयोजन करतो आगामी निवडणुकीच्या चर्चेमध्ये जरी माझं नाव असेल तर पक्षश्रेष्ठी किंवा जे शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आहेत ते ठरवतील त्या त्या निर्णयाचा आम्ही अंमलबजावणी करू या वार्डामध्ये पक्षश्रेष्ठीने मला या प्रभाग क्रमांक उमेदवारीची संधी दिली तर रखडलेली कामं आहेत विविध या प्रभागातली रखडलेली कामं आहेत पाण्याचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आम्ही आता सोडवत आहे विविध रस्त्याचे कामं आहेत मंदिराची कामं आहेत असे विविध उपक्रम या प्रभागामध्ये आधुरी कामं आहेत ते पूर्ण करण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करीन पक्षश्रेष्ठीने माझ्यावर विश्वास ठेवला तर नक्कीच विश्वासाला पात्र राहून या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा माझं मानस आहे